जीएसटी लागू झाल्यानंतर आजपासून जकात नाके बंद करण्यात आलेले आहेत आणि त्याचमुळे मुंबई शहर आणि भागामध्ये वाहतुकीला सुरक्षेचा धोका निर्माण झालेला आहे. मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणावरती देशभरातून राज्यभरातून वाहनांची ये जा होते. सामानाची ने आण देखील मोठ्या प्रमाणावर ट्रकच्या माध्यमातून केली जाते. परंतु आता जकात नाक्यांवरील वसुली बंद झाल्यामुळे शहरात प्रवेश करणाऱ्या वाहनांची नोंद कुठेही होणार नाही. त्यामुळे शहरातील सुरक्षेवरती मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. दरम्यान जकात नाक्यांच्या माध्यमातून महानगरपालिकेला मिळालेला महसूल हा देखील आता बंद होणार आहे. त्यामुळे जीएसटी हा कितपत योग्य आणि सुरक्षादायी आहे याबद्दल आता प्रश्न उपस्थित केले जात आहेत. ऐरोलीतल्या जकात नाक्याची स्थिती सध्या काय आहे, त्या परिस्थितीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी वेदांत नेब यांनी.
मध्यरात्रीपासून जीएसटी लागू झाल्यानंतर मुंबईतले जे जकात नाके आहेत ते पूर्णपणे बंद झालेले आहेत. मुंबईतले जे 5 महत्त्वाचे जकात नाके आहेत त्यातल्या एका जकात नाक्यावर म्हणजे ऐरोलीच्या जकात नाक्यावर मी सध्या उभा आहे. इथे जे आहे ते बाहेरून ज्या गाड्या आलेल्या असतात त्यांच्याकडून जकात वसूल केला जायचा, मात्र आज कोणत्याही प्रकारचा जकात वसूल केला जात नाहीये. सरळ ज्या गाड्या आहेत त्या मुंबईच्या दिशेने रवाना होताना आपण पाहतोय. काही बीएमसी अधिकारी ह्या जकात नाक्यावर आहेत, मात्र कोणत्याही प्रकारचा जकात जो आहे तो वसूल केला जात नाहीये. मुंबईतले जे 5 महत्त्वाचे जकात नाके आहेत त्यामध्ये दहिसर, वाशी, मानखुर्द, ऐरोली ह्या ज्या प्रकारचे जकात नाके आहेत तिथे आता कोणत्याही प्रकारचा जकात जो आहे तो वसूल केला जाणार नाहीये. शिवाय ज्या प्रकारे तपासणी केली जायची ह्या जकात नाक्यांवरती तपासणी सुद्धा आता केली जाणार नाहीये. जवळपास महानगरपालिकेला जो आहे तो 7,000 कोटी रुपयांचा जो आहे तो महसूल या जकात नाक्यांपासून मिळायचा, मात्र तो सुद्धा आता जीएसटी लागू झाल्यापासून मिळणार नाहीये. त्यामुळे एकीकडे जकात नाके जरी बंद झाले असले तरी दुसरीकडे जी तपासणी केली जायची गाड्यांची ती तपासणी आता कुठेतरी थांबलेली आहे. त्यामुळे सुरक्षेचा प्रश्न सुद्धा आता निर्माण झालेला आपल्याला दिसतोय. कॅमेरामॅन अनुप रस्तोगी सोबत वेदांत नेब, ABP MAJHA, मुंबई.